आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
यावर्षी साधारण सांगोला तालुक्यामध्ये सरासरीपेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे आणि पावसाच्या सुरुवातीपासूनच सांगोला तालुक्यात आणि परिसरामध्ये पावसाचं प्रमाण हळूहळू हळूहळू वाढत गेलं आणि गेल्या दोन दिवसाच्या काळामध्ये अतिवृष्टी आणि परवाच्या दिवशी रात्री तालुक्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळं तालुक्यामध्ये अतिशय पूर परिस्थिती अतिशय भयानक झालेली आहे. अनेक ठिकाणचे ओढे नाले प्रचंड भरल्यामुळे काही पूल वाहून गेलेले आहेत. अनेक गावातील घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, अनेक गावातील घरं वाहून गेलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुसते एवढ्या हानीवर नाही, मनुष्य हानी सुद्धा या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. एक आमच्याच परिसरामध्ये कोरडा नदीमध्ये गंगाराम चौगुले नावाचे ग्रस्त ओढ्यामध्ये आज सकाळी वाहून गेले. त्यांची डेड बॉडी आता बंधाऱ्यामध्ये सापडलेली आहे. नुकतीच आपल्या तांदूळवाडी आणि महिमच्या ओढ्यामध्ये दोन मुलं वाहून गेलेली आहेत. मी तहसीलदारांशी बोललो, त्यांनी पंढरपूरवरून बोट मागवलेली आहे, त्यांची शोध मोहीम या ठिकाणी सुरू आहे. तर माझी आपल्या माध्यमातून शासनाला आणि विशेषतः आपल्या जिल्ह्याचे अतिशय कर्तबगार पालकमंत्री, राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार भाऊ गोरे साहेबांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतोय. मी त्यांच्याशी प्रत्यक्षही संवाद साधण्याचा प्रयत्न केला, लवकरच त्यांची माझं बोलणंही होईल. तर तालुक्यामध्ये यावर्षी अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे तालुका हा ओला दुष्काळ तालुक्यामध्ये जाहीर करावा, सरसकट सगळे पंचनामे शासनानं करावेत आणि तातडीनं शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त परिसरातील घर वाहून गेले असतील, घरं पडलेली असतील, या सगळ्या मंडळींना तातडीनं मदत करावी अशी विनंती मी आपल्या माध्यमातून शासनाला आणि प्रशासनाला या निमित्तानं करत आहे. माझ्या माहितीप्रमाणे प्रशासनाचं काम थोडंसं आहे समाधानकारक, पण याहीपेक्षा त्यांनी जास्तीची गती दिली पाहिजे. मी संपूर्ण या पूरग्रस्त भागातला बऱ्यापैकी दौरा केला. अतिशय अवस्था अतिशय वाईट आहे. कडलास सारख्या गावामध्ये आता अन्न तयार करून लोकांना देण्याची छावणी आपण आम्ही उभा केलेली आहे गावकऱ्यांनी आणि प्रशासनाच्या ह्यांनी, म्हणजे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अशी परिस्थिती तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. तर त्या ठिकाणी त्वरित आपल्या लोकांना मदत मिळावी, गरजूंना वाहून गेलेले रस्ते असतील, पुलं असतील, जनावर आहेत, याची नुकसान भरपाई त्या त्या प्रमाणात मिळावी. उभा असलेली जी पिकं आहेत, केळी असेल, डाळिंब असतील, त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर उभ्या पिकाचे सुद्धा पंचनामे व्हावेत आणि त्या पद्धतीनं त्या पटीत त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा पद्धतीची मागणी आणि विनंती या निमित्तानं मी करतो.
डाळिंब पीक धोक्यात आले. पाच सहा वर्षापाठीमागे पाऊस पडला होता, त्यामध्ये डाळिंब पीक तालुक्यातलं बऱ्यापैकी उद्ध्वस्त झालं होतं. तसेच परिस्थिती यावेळी झालेली आहे. प्रशासनाला तुम्ही काय सांगाल?
प्रशासनाला तर मी या निमित्तानं विनंती केलेली आहे की सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती पर्जन्यमापक यंत्र जी तालुक्यामध्ये बसवलेली आहेत ती काय कामाची नाहीत. ती काय पर्जन्यमापक यंत्र नीट काम करत नाहीत. वर्षानुवर्षे त्याचं कोण दुरुस्ती नाही, त्याचं मेंटेनन्स नाही आणि त्याचा हिशोब लावला आता एवढं सगळं वाहून गेलं दिसतंय आपल्याला सगळ्याला. आणि आता काय मोजमाप हे करणार आहेत मला काय माहिती नाही, परंतु पावसानं जे थैमान घातलेलं आहे त्याचं त्यांनी सगळ्यांनी परिस्थिती बघावी आणि तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सरसकट पंचनामे करून मदत मिळावी अशी माझी विनंती.